Hello guys, welcome back to Naveen video. तर आज आपण आलेलो आहोत खेकडी पकडण्यासाठी पिंजरा टाकायला. तर आज आपण पिंजरे टाकणार आहेत, उद्या सकाळी बघणार आहे आपल्याला किती खेकडी मिळतील. तर let's go, चला. तर मित्रांनो, याच्यामध्ये टाकले आहेत आपण माशाची आतडी आणि थोडेफार माशाचे काही खवलं वगैरे असतील ते ते आपण याच्यात आता बांधणार आहोत आतमध्ये. तर चला बघूया. आधी आपण आपला पिंजरा सोडून घेतोय. तर मित्रांनो, आपण इकडे बांधलेले आहे ते खाद्य आणि इकडून इकडून आतमध्ये खेकडी जातील आणि याच्या आतमध्ये गुत्तीन, ते वापस परत येत नाही. तर let's go, आपण इथं आत जाणार आहे टाकण्यासाठी. तर चला. तर मित्रांनो, आपण इथे एक पिंजरा मांडलेला आहे, पाहू शकता. इथे एक पिंजरा मांडलेला आहे आणि आपण उद्या सकाळी याच ठिकाणी येणार आहोत आणि किती खेकडी गुत्तीन पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत आता दुसरा पिंजरा मांडण्यासाठी. तर let's go. तर मित्रांनो, आपण आता इथे खाली एक पिंजरा टाकणार आहे. तर हा पिंजरा आणि इथे टाकणार आहे. आपला एक भाई गेला इथे टाकण्यासाठी आणि आपण थोडा पुढे टाकणार आहे. आपण पुढे जाऊया आणि त्या ठिकाणी टाकूया. तर let's go, चला. गाईज, पाहू शकता पिंजरा तुम्ही. हा पिंजरा कसा बनवायचा त्याची पण मी व्हिडिओ लवकरच बनवीन आणि तुम्हाला पण अशा पिंजऱ्याचे कसा बनवायचा संपूर्ण माहिती देईन आणि तुम्ही घरी बसल्या बनवू शकता. तर चला, आपण आता इथं मांडणार आहोत. हे बघा, इथे पाणी आहे थोडं गाईज. तर इथं पाणी आहे आणि आपण आता इथं पिंजरा मांडणार आहोत. तर let's go. इथं काटे पण आहेत आणि पण काही टेन्शन नाही, इथे वाट आहे थोडी. आपण जातोय आणि पिंजरा मांडतोय. तर भेटूया तुम्हाला पिंजरा मांडताना. तर मित्रांनो, आपण इथं टाकणार आहे पिंजरा. तर मित्रांनो, आपण इथं टाकला पिंजरा. तर काय सकाळचे सात वाजलेत नाही, आपण आलेलो आहे काल जे पिंजरे टाकले होते या ठिकाणी ते काढण्यासाठी. तर चला आणि तुम्हाला दाखवतो किती खेकडी गुतल्यात आणि किती नाही गुतल्या. चला. तर काय आपला इथं पिंजरा आहे आणि आपण आता जाणार आहोत पाण्यामध्ये आणि काढणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो किती खेकडे गुतले, किती नाही गुतले. तर let's go, व्हिडिओमध्ये बनवून राहा.
मित्रांनो, आपला इथं पिंजरा आहे आणि आता बघतोय आपण किती खेकडे गुंतलेत किती नाही. इथं खूप खोल आहे पाणी. तर मित्रांनो, आपला पहिलाच पिंजरा फेल गेला आहे, त्याच्यामध्ये फक्त एकच खेकडी गुंतलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही आतमध्ये आहे. आणि तुम्हाला अजून चार पिंजरे मांडलेत आपण आणि अजून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपला इथे एक पिंजरा आहे आणि आपण आता जाणार आहोत आणि काढणार आहोत. तर बघूया किती आहेत किती नाही. वर येऊन दे. तर मित्रांनो, या पिंजऱ्यामध्ये खूप खेकडे गुंतलेले आहेत आणि खूप मोठाले पण आहेत, तुम्ही बघू शकता. खतरनाक मध्ये खेकडी गुंतलेले आहेत. आणि आपले एक पिंजऱ्यामध्ये एकच होती आणि या पिंजऱ्यामध्ये सात ते आठ आहेत आणि त्याही मोठमोठे आहेत. तर पाहूया आपण, पाहू शकता. आता आपण त्यांना हे त्यांचं ते खाद्य टाकलं होतं ते काढणार आहोत आणि ते सगळ्या खेकडी एका वेगळ्या पिंजऱ्यामध्ये ठेवणार आहेत. तर मित्रांनो, आपला एक दुसरा एक पिंजरा आहे आणि त्यामध्ये बघा, तर काय यामध्ये देखील एक ते दीड किलो खेकडे गुंतलेले आहेत आणि खूप मोठमोठे आहेत ते आतमध्ये, ते दिसत नाही. तर आपण सगळे एकत्र करणार आहोत आता सगळे बाजूला काढून आणि तुम्हाला सर्व खेकडी दाखवतो आणि त्या खेकडी कशा पकडायच्या. जर तुम्हाला विकत लागत असेल तर खाली एक नंबर येतो डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही कॉल करू शकता. आपल्याकडे खेकडीचा रेट आहे तीन साडेतीनशे रुपये एक किलो. तर तुम्हाला लागत असतील तर नंबरवरती कॉल करा. आणि आपण आता खेकडी काढणार आहोत, तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही खेकडी पाहू शकता आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला पन्नास रुपये डिस्काउंटमध्ये खेकडी मिळणार आहेत, फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन घेऊन जाऊ शकता आणि खेकडीचं कालवण वगैरे जो तुम्हाला करायचं, जे तुम्हाला करायचं तसं करून खाऊ शकता. आणि गाईज, याचं तुम्हाला कालवण पण करून असेल पाहिजे नसेल तर ते पण मिळेल, पण त्याचा रेट थोडा जास्त आहे. म्हणजे एक किलो खेकडीचं सहाशे ते सातशे रुपये लागतील कालवणासकट पूर्ण रेसिपी तुम्हाला करून मिळेल. आता आपण या खेकडी सगळ्या एकत्र करूया आणि पूर्ण खेकडी बघूया किती आहेत किती नाही.
तर मित्रांनो, आपले दोन पिंजरे फुल भरलेले आहेत खेकडींनी आणि चार ते पाच किलो खेकडे असतील, बघू शकता तुम्ही. आणि असे तुम्हाला असा पिंजरा बनवायचा असेल तर त्याची पण एक व्हिडिओ येईल, ती बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण असा पिंजरा मिळून जाईल. आणि तुम्ही सबस्क्राईब करून आला असेल आपल्या चॅनलला तर तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये पिंजरा मिळणार आहेत फुल बनवून. आणि या प्रकारे तुम्हाला पिंजरा मिळणार आहे फुल बनवून. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर देतो त्याच्यावरती कॉल करा. पिंजरा किंवा खेकडे वगैरे, खेकडीचं कालवण वगैरे तुम्हाला सगळं मिळून जाईल. तर आता आपण थेट जाणार आहोत घरी. तर मित्रांनो, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय. <laughs>